मंडळी, काही दिवसांपूर्वी hotstarवरती एक वेब सिरीज आली होती, the secrets of the Shiledars नावाची. त्यामध्ये महाराजांच्या शिलेदारांपैकी एक शेवटचा शिलेदारांचा असणारा वारस हा शिवाजी महाराजांच्या लपलेल्या ट्रेजर म्हणजेच खजिन्याच्या शोधात असतो. पण काय होईल जेव्हा हा ॲडव्हेंचर खऱ्या आयुष्यात घडेल? असंच काहीतरी घडलंय रायगडावरती. रायगडावरती होणाऱ्या उत्खननात शिवकालीन वस्तू मिळाली आहे. ही गोष्ट जरी खजिना नसली तरी खजिन्यापेक्षा कमीही नाहीये. आता ही गोष्ट नक्की काय आहे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी केदार आपलं स्वागत करतो Research marathi या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, ही वस्तू सोने, चांदी किंवा दुसरी मौल्यवान अशी वस्तू नसून ती एक खगोलशास्त्रीय यंत्र आहे. या यंत्राचा वापर अक्षांश, रेखांश, कर्कवृत्त, विषुववृत्त यासारख्या गोष्टींचा अभ्यास करणे सोपे व्हावे यासाठी केला जातो. रायगडाचे बांधकाम करत असताना या यंत्राचा वापर केला असावा असा अंदाज बांधण्यात आला आहे. माजी खासदार संभाजी महाराज छत्रपती यांनी ही माहिती स्वतः दिली आहे. खगोलशास्त्रीय अभ्यास करून तत्कालीन अत्याधुनिक व शास्त्रोक्त पद्धतीने दुर्गराज रायगडाचे बांधकाम झाले होते. याबाबतचा महत्त्वपूर्ण पुरावा मिळून आलाय. दुर्गराज रायगड येथे भारतीय पुरातत्व विभाग व रायगड विकास प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या उत्खननामध्ये गडावर प्राचीन यंत्रराज म्हणजेच ॲस्ट्रॉलॉग हे खगोलशास्त्रीय उपकरण सापडले आहे. आता ॲस्ट्रॉलॉग म्हणजे नक्की काय? तर हे एक प्राचीन खगोलीय उपकरण होते. विशेषतः समुद्री नेव्हिगेशनसाठी वापरले जात होते. त्याचे मुख्य काम होते की सूर्य किंवा ताऱ्यांची उंची मोजणे. आकाशात ही उंची मोजून नाविक त्यांचा अक्षांश ठरवू शकत होते. म्हणजे ते पृथ्वीवर उत्तर व दक्षिणेकडे किती दूर आहे हे समजून घेत होते. दुसऱ्या शतकामध्ये प्राचीन ग्रीस खगोलशास्त्र हिप्पोकर्स यासारख्यांनी यासारख्या तत्वांचा अभ्यास केला. त्याला ॲस्ट्रोलॅब असं नाव ठेवलं, जे जटिल होतं. 8 ते 13वे इस्लामी शतक हे या यंत्रासाठी सुवर्णयुग ठरले. येथेच खरा याचा विकास झाला. इस्लामिक विद्वानांनी विशेषतः अल ख्वारिझमी सारख्यांनी या यंत्राला सुलभ केले आणि त्याचे गणित अचूक केले. त्यांनीच याला अल अल्स्टुबाट असे नाव दिले आणि ते समुद्रापेक्षा जमिनीवरती जास्त वापरले गेले. यानंतर 15व्या शतकात युटोपियाच्या शोधात असलेल्या पोर्तुगीज नाविकांना एक सोपे पण समुद्रावरती वापरण्यायोग्य यंत्र हवं होते. त्यांनी जमिनीवरचे एक जटिल ॲस्ट्रॉलॉग घेऊन त्याचे एक सोपे गोलाकार धातूची फळी केली, ज्याला आपण आता मरिनर्स ॲस्ट्रोलॉग म्हणतो. हे जास्त टिकाऊ होते आणि जहाजांच्या हालचालींना तोंड देऊ शकत होते. रायगडावरती सापडलेल्या या यंत्राची रचना पाहिली असता या यंत्रराजवर वरील बाजूस काही अक्षरे कोरलेली आहेत. मध्यभागी एक कासव किंवा साप सदृश्य दोन प्राण्यांचे अंकन केलेले आहे. त्याचे मुख किंवा शेपटी कुठल्या दिशेला असावे हे समजण्यासाठी वरील बाजूस मुख आणि पुंछ अशी अक्षरे कोरलेली आहेत. यावरून उत्तर आणि दक्षिण दिशा कुठे असावे याचा अंदाज बांधणे सोपे जात असावे. या सापडलेल्या अमूल्य ठेव्यामुळे इतिहास अभ्यासकांना पुढील संशोधनासाठी खूप मोठी संधी उपलब्ध झाली आहे, असे संभाजी महाराज यांनी सांगितले आहे. मंडळी, याआधी मराठ्यांच्या इतिहासात अशा प्रकारच्या यंत्राचा कुठेही उल्लेख आपल्याला ऐकायला किंवा पाहायला मिळाला नव्हता.
आता या महत्त्वाच्या शोधामुळे मराठ्यांच्या इतिहासात आणखी शोध सुरू होतील अशी आशा आहे. उत्खननात सापडलेल्या यंत्रामुळे आणखी शिवकालीन वस्तू सापडतील आणि मराठ्यांच्या इतिहासात अजून नवे नवे खुलासे होतील अशी आशा अखंड महाराष्ट्राला लागली आहे. या उत्खननात सापडलेल्या ऐतिहासिक यंत्राबद्दल तुम्हाला नक्की काय वाटते हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Research marathi.